जीवन हे खूप सुंदर आहे. तुम्ही म्हणसाल काय बोलताय महाराज, आता या जगात फार कंटाळा आलाय, सगळं काही वाईटच घडतंय, मनासारखं काही होईनाच, सुख काय जास्त वेळ थांबत नाही आणि दुःख मात्र ठाण मांडून बसलंय. बरोबर आहे तुमचं, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जा. जर विचार करण्याचा आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर सर्वत्र सुखच सुख दिसेल. बघा आपले तुकाराम महाराज एका अभंगात किती सुंदर या संसारातील सुख दुःखाचं वर्णन करतात. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. या मृत्यूलोकात सुखाचा विचार करायला गेलो तर सुख हे जवाच्या दाण्या एवढं कणभर आहे आणि त्याच्या पुढे दुःख मात्र पर्वता एवढे आहे. मग या मृत्यूलोकात सर्वात जास्त काय भोगावं लागतं तर ते दुःखच, कारण हे जगच दुःखमूळ आहे. मग यावर उपाय काय? तर आपल्या तुकाराम महाराजांनी आपल्याला अनेक अभंगाद्वारे उपाय सांगितले आहेत. त्यापैकी एका अभंगाचं आज या व्हिडिओमध्ये चिंतन करूया. म्हणजेच आपल्याला या सर्व दुःखावर मात कशी करायची ते कळेल. महाराज म्हणतात, माकडे मुठीसी धरिले फुटाणे, गुंतले ते नेणे हात तेथे, काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेणे काय आपुले. ज्याप्रमाणे माकडाला पकडण्यासाठी एका अरुंद तोंडाच्या भांड्यात फुटाणे टाकले जातात. माकड ते फुटाणे मुठीने पकडतं, परंतु भांड्याचं तोंड हे अरुंद असल्यामुळं माकडाला काही मूठ बाहेर काढता येत नाही आणि माकड फुटाणे सोडून देखील पळून जात नाही. त्यामुळं माकड त्या जाळ्यात अडकतं आणि स्वतः स्वतःवर अन्याय करून घेतं. तसंच काहीतरी आपलं माणसांचं देखील आहे. या मोहमायेमध्ये माणूस फक्त संसारातील गोष्टी गोळा करण्यात अडकतो आणि स्वतः जाळ्यात अडकतो आणि माझ्यावर हे दुःख का येतंय असं म्हणत बसतो. पुढे महाराज अजून एक उदाहरण देत म्हणतात, शुके नलिकेसी गोवियेले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही, तुका म्हणे एक ऐसे पशु जीव, न चले उपाव काही तेथे. जेव्हा पोपट फिरणाऱ्या नळीवर बसतो तेव्हा त्याला वाटतं आपण पडतो की काय, म्हणून तो पाय नळीला घट्ट पकडतो आणि पंख असून देखील उडायचं विसरून जातो आणि शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकतो. म्हणून महाराज म्हणतात, अशी जर मनुष्याची मनस्थिती असेल तर त्याला काय उपदेश करायचा? जर या पशूंसारखी मनस्थिती आपण बदलली तर या मोहमायेतून आपल्याला मुक्तीचा मार्ग मिळू शकतो आणि तो मुक्तीचा मार्ग फक्त भगवंताच्या भक्तीमुळे आणि नामस्मरणामुळेच मिळू शकतो. त्यामुळे या क्षणापासून भगवंताला शरण जा आणि अखंड मुखाने रामकृष्ण हरी या नामाचा उच्चार करा. रामकृष्ण हरी.